समजा तुम्हाला अचानक एखादा खर्च आला तर काय कराल? मेडिकल इमर्जन्सी, नोकरी गेली किंवा गाडी बिघडली तर? जर उत्तर माहीत नाही असं असेल तर आत्ता गरज आहे इमर्जन्सी फंड तयार करण्याची. चला तर मग पैशांचं संरक्षण करणारी ही सोपी आणि पक्की पद्धत बघूया. स्टेप वन, एक स्पष्ट टार्गेट ठरवा. तुमचा इमर्जन्सी फंड किमान तीन ते सहा महिन्याच्या आवश्यक खर्चासाठी हवा, जसं की भाडं, खाणं, वीज बिल आणि ई एम आय. छोट्यापासून सुरुवात करा. अगदी दहा हजाराचं लक्ष सुद्धा एक उत्तम सुरुवात आहे. स्टेप टू, वेगळं खाते उघडा. हा फंड तुमच्या रेग्युलर सेव्हिंगपासून वेगळा ठेवा. जास्त व्याज मिळणारं सेव्हिंग अकाउंट किंवा लिक्विड फंड यासाठी उत्तम पर्याय ठरतात. सोपी एक्सेस, पण खर्चाचा वेड लागणार नाही. स्टेप थ्री, अनावश्यक खर्च कमी करा आणि तिकडून बचत वळवा. वापरात नसलेलं सबस्क्रिप्शन बंद करा. बाहेरचं खाणं कमी करा. अनावश्यक खरेदी टाळा आणि हे वाचलेले पैसे फंडमध्ये वळवा. स्टेप फोर, ऑटो सेव्हिंग सुरू करा. पगार मिळताच दर महिन्याला ठराविक रक्कम आपोआप या फंडमध्ये वळवण्यासाठी ऑटो ट्रान्सफर सेट करा, जसं की ई एम आय. अगदी पाचशे ते हजार रुपये मासिक सुद्धा खूप मदत करेल. स्टेप फाय, बोनस किंवा अनपेक्षित पैसे योग्य वापरा. बोनस, टॅक्स रिफंड किंवा एखादी भेट रूपात मिळालेली रक्कम सगळी खर्च करू नका. त्यातलाही काही भाग एमर्जन्सी फंडमध्ये टाका. स्टेप सिक्स, फक्त खरी गरज असेल तेव्हाच वापरा. हा फंड सुट्ट्यांसाठी किंवा शॉपिंगसाठी नाही, तो फक्त खऱ्या आर्थिक अडचणींसाठी वापरा, जसं की मेडिकल गरज, नोकरी गेलेली असणं किंवा तातडीचं घर मरम्मतीचं काम. एमर्जन्सी फंड म्हणजे मनाची शांती आणि आर्थिक सुरक्षेची खात्री. आजपासूनच सुरुवात करा. छोटी पावलं मोठा आधार बनतात. अशा स्मार्ट money टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा.